ऑपरेशन सिंदूर दरम्यान एका देशानं पाकिस्तानला मोठी मदत केली होती. या देशानं भारतावरती हल्ले करण्यासाठी पाकिस्तानला आपले ड्रोन्स पुरवले होते. हा देश म्हणजे तुर्कीये. त्यावेळी याची प्रचंड चर्चा झाली होती. देशभरातून तुर्कीयेचा मोठा विरोध झाला होता. पाकिस्तानला मदत केल्यामुळं भारत आणि तुर्कीयेतले संबंध सुद्धा तणावपूर्ण बनले होते. आता तुर्कीयेनंतर आणखी एक देश पाकिस्तानच्या मदतीला आलाय. या देशानं पाकिस्तानसोबत एक ऐतिहासिक करार केला. या देशाचं नाव सौदी अरेबिया. इथून पुढे पाकिस्तानवरचा हल्ला हा सौदी अरेबियावरचा हल्ला मानला जाणार आहे, तर सौदी अरेबियावरचा हल्ला हा पाकिस्तानवरचा हल्ला मानला जाईल. दोन मुस्लिम राष्ट्रांमध्ये अशा प्रकारचा करार झालाय. या कराराची चर्चा आता संपूर्ण जगभरात व्हायला लागली आहे. पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यात झालेला हा करार नेमका काय आहे? हा करार आत्ताच होण्यामागची कारणं काय आहेत? भारताच्या दृष्टीनं ही चिंताजनक बाब आहे का? सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी आदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी या दोन देशांमध्ये झालेला हा करार नेमका काय आहे ते पाहू. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ नुकतेच सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर गेले होते. सौदीचे crown prince Mohammed bin Salman यांनी त्यांना आमंत्रण दिलं होतं. बुधवारी 17 सप्टेंबरला या दोन नेत्यांची भेट झाली. त्यावेळी उभय देशांमध्ये एक करार करण्यात आला. स्ट्रॅटेजिक म्युच्युअल डिफेन्स ॲग्रीमेंट असं या कराराचं नाव. या करारानुसार इथून पुढे हे दोन देश कोणत्याही आक्रमणाविरुद्ध एकत्र लढा देतील. पाकिस्तान असो वा सौदी अरेबिया, कोणत्याही देशावर हल्ला झाला तर त्याला दोन्ही देशांवरचा हल्ला मानला जाणार आहे. दोन्ही देशाच्या नेत्यांनी या करारावर स्वाक्षरी केली आहे. हा करार नाटो देशांच्या कराराप्रमाणेच आहे. नाटो करारानुसार एका सदस्य देशावरच्या हल्ल्याला संपूर्ण नाटो देशांवरचा हल्ला मानलं जातं. आता अशा प्रकारचा करार पाकिस्तान आणि सौदी अरेबिया या दोन मुस्लिम देशांमध्ये झाला असल्यानं त्याची चर्चा जगभरात सुरू झाली आहे. या करारात म्हटलंय की पाकिस्तान आणि सौदी अरेबिया हे दोन देश कोणत्याही आक्रमणाला एकत्र उत्तर देतील. याचा अर्थ काय होऊ शकतो? तर समजा पाकिस्तानवर हल्ला झाला तर त्याच्या मदतीसाठी सौदी अरेबिया पुढे येऊ शकतो आणि सौदी अरेबियावर हल्ला झाला तर पाकिस्तान मदतीला येऊ शकतो. सोबतच या दोन देशांमध्ये एकत्र मिलिटरी एक्सरसाइजही होऊ शकतो. हे देश एकमेकांना इंटेलिजन्स शेअर करू शकतात. भविष्यात सौदी अरेबियाला पाकिस्तानच्या एखाद्या बंदराची आवश्यकता भासली तर तो त्याचा वापर करू शकतो. पण या सगळ्या शक्यता आहेत, कारण अजून हा करार सार्वजनिक झालेला नाही. कराराच्या नोटिफिकेशनमध्ये हे दोन देश कोणत्याही आक्रमणाला एकत्र तोंड देतील असं म्हटलंय. हा करार सार्वजनिक होईल त्यावेळी त्याबाबत आणखी माहिती समोर येईल. तसं पाहिलं तर या दोन देशांमध्ये अशा प्रकारचा करार काही अचानक झालेला नाही. या कराराची चर्चा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू होती. मग आत्ताच हा करार का झाला? यामागची कारणं नेमकी काय असू शकतात हे जाणून घेणंही महत्त्वाचं ठरतं. सध्या इस्रायल आणि हमासमध्ये मोठा संघर्ष सुरू आहे. या संघर्षादरम्यान इस्रायलनं नुकताच कतारवर हल्ला केला. कतारवरच्या हल्ल्याला इस्रायलचं अत्यंत धाडसी पाऊल मानलं जात आहे.
कतार हा सातवा मुस्लिम देश आहे ज्यावर इस्रायलनं यावर्षी थेट हल्ला केला. यापूर्वी इस्रायलनं Iran, Palestine, Lebanon, Syria, Tunisia आणि येमेन या देशांवरही थेट हल्ले केलेत. इस्रायल हे अण्वस्त्रधारी राष्ट्र आहे. आधी गाझा आणि त्यानंतर पूर्ण पॅलेस्टाईन ताब्यात घेण्याचा त्यांचा प्लॅन आहे. इस्रायलच्या याच आक्रमक भूमिकेमुळे मुस्लिम राष्ट्रांमध्ये आता चिंता वाढली आहे. सौदी अरेबिया हा मिडल ईस्ट प्रदेशातला महत्त्वाचा देश. त्याला मुस्लिम जगाचा लीडरही मानलं जातं. त्यामुळे भविष्यात इस्रायल सौदी अरेबियावर सुद्धा हल्ला करण्याची शक्यता आहे. इस्रायलच्या या वाढत्या आक्रमकतेला आवर घालण्यासाठी आता हळूहळू अरब आणि मुस्लिम राष्ट्र एकत्र येत आहेत. 15 सप्टेंबरला कतारमध्ये 50हून अधिक मुस्लिम राष्ट्रांची एक बैठक झाली. या बैठकीत इस्रायल विरुद्ध मुस्लिम देश एकत्र येण्यावर आणि नाटोप्रमाणेच अरब राष्ट्रांची एक मिलिटरी ऑर्गनायझेशन स्थापन करण्यावर चर्चा झाली. त्यानंतर आता पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यात हा करार झालाय हे महत्त्वाचं. या कराराच्या माध्यमातून सौदी अरेबिया इस्रायलला मेसेज देण्याचा प्रयत्न करत असल्याचं आता बोललं जात आहे. आता ते कसं हे समजून घेऊ. जगातील फक्त 9 देशांकडे अण्वस्त्र आहेत. इस्रायल हा त्यापैकीच एक. पण या 9 देशांमध्ये पाकिस्तान हाच एकमेव अण्वस्त्रधारी मुस्लिम देश आहे. त्यामुळं मुस्लिम जगतात पाकिस्तानचं एक वेगळंच महत्व आहे. इस्रायल विरुद्ध मुस्लिम राष्ट्रांना एकत्र लढा द्यायचा असेल तर त्यामध्ये न्यूक्लिअर नेशन म्हणून पाकिस्तानची भूमिका महत्वाची असणार आहे. त्यामुळं हे डील करून सौदी अरेबियानं इस्रायलला हाच मेसेज दिलाय. या कराराद्वारे सौदी अरेबियानं पाकिस्तानला आपल्याकडे घेऊन इस्रायलच्या आक्रमकतेला काउंटर केल्याचं बोललं जातंय. पाकिस्तानकडे अण्वस्त्र असल्यामुळं भविष्यात इस्रायलला सौदी अरेबियावर हल्ला करताना विचार करावा लागेल. त्यातूनच इस्रायलची आक्रमकता सुद्धा कमी होऊ शकते. त्यामुळंच पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यातला हा करार अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. या कराराद्वारे सौदी अरेबियानं अमेरिकेलाही मेसेज दिला असल्याचं बोललं जातंय. अमेरिकेचा मिडल ईस्ट मधला रोल महत्त्वाचा आहे. सौदी अरेबिया असो, कतार असो किंवा UAE, बहुतेक अरब देशांमध्ये अमेरिकेचा लष्करी तळ आहे. या देशांच्या रक्षणाची जबाबदारी अप्रत्यक्षपणे अमेरिकेकडे आहे. मात्र इस्रायलनं कतारवर हल्ला केल्यानंतर अरब देश सावध झालेत. अमेरिकेच्या परवानगीशिवाय इस्रायल एवढं मोठं धाडस करू शकत नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. हमास विरुद्धच्या लढ्यात अमेरिका उघडपणे इस्रायलची बाजू घेतोय. त्यामुळं आता पाकिस्तानसोबत लष्करी करार करून सौदी अरेबियानं अमेरिकेलाही मेसेज दिला असल्याचं बोललं जातंय. आता या सगळ्याचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो? पाकिस्तान आणि सौदी अरेबियातली ही डील भारतासाठी चिंताजनक आहे का हे पाहू. भारत आणि सौदी अरेबिया यांच्यात पूर्वीपासून चांगले संबंध राहिलेत. मोदी सरकारच्या काळात हे संबंध आणखी मजबूत झालेत. पंतप्रधान मोदी स्वतः गेल्या 11 वर्षात अनेकदा सौदी अरेबियाला जाऊन आलेत. त्यामुळं सौदी अरेबियानं पाकिस्तानसोबत अशा प्रकारची डील केल्यानं अनेकांना धक्का बसलाय. पण तज्ज्ञांच्या मते पाकिस्तानसोबत हा करार झाला म्हणजे आता पाकिस्तानसाठी सौदी अरेबिया थेट भारताशी युद्ध करेल अशी शक्यता नाही. जमिनीवरचं वास्तव वेगळंच आहे.
हा करार झाल्यावर सौदी अरेबियाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं रॉयटर्स या वृत्तसंस्थेला प्रतिक्रिया दिली. हा करार कोणत्याही एका घटनेची प्रतिक्रिया नाही. भारताशी आमचे संबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत आहेत. आम्ही हे संबंध वाढवत राहू आणि शक्य तितक्या मार्गानं शांततेसाठी प्रयत्न करू, असं या अधिकाऱ्यानं म्हटलं. सौदी अरेबियाच्या या भूमिकेमुळं एक गोष्ट क्लिअर होते, ती म्हणजे या देशाला भारतासोबतचे आपले चांगले संबंध कायम ठेवायचेत. यामागचं कारण म्हणजे या दोन देशांमध्ये होत असलेला मोठ्या प्रमाणातला व्यापार. भारत आणि सौदी अरेबियामध्ये बऱ्याच वर्षांपासून व्यापारी संबंध आहेत. सौदी अरेबिया हा भारताचा चौथा सर्वात मोठा ट्रेडिंग पार्टनर आहे, तर भारत हा सौदी अरेबियाचा दुसरा सर्वात मोठा ट्रेडिंग पार्टनर आहे. 2024-25 या आर्थिक वर्षात दोन देशांमध्ये 41.88 अब्ज अमेरिकन डॉलर्सचा व्यापार झाला होता. रशियाच्या खालोखाल भारत सर्वाधिक कच्च्या तेलाची आयात सौदी अरेबियाकडून करतो. भारताच्या एकूण कच्च्या तेलाच्या गरजेपैकी 18% कच्चं तेल सौदी अरेबियातून आयात केलं जातं. त्यामुळं सौदी अरेबियालाही मोठा फायदा होतो. दुसरीकडं पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यातला व्यापार फक्त 3 ते 4 अब्ज अमेरिकन डॉलर्सचा आहे. त्यामुळं हे सगळे फॅक्टर्स बघता पाकिस्तानसाठी सौदी अरेबिया भारताविरुद्ध जाईल अशी शक्यता कमी असल्याचंच तज्ज्ञांचं मत आहे. पाकिस्तान आणि सौदी अरेबियात झालेल्या करारावर भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाकडून सुद्धा प्रतिक्रिया आली आहे. परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलंय की आम्हाला कराराची माहिती आहे, याची तयारी अनेक वर्षांपासून सुरू होती. या कराराचा भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेवर काय परिणाम होईल याचा अभ्यास आम्ही करू, असं परराष्ट्र मंत्रालयाकडून सांगण्यात आलंय. मग सौदी अरेबियाच्या पाकिस्तानसोबतच्या कराराचा नेमका अर्थ काय? तर भारतापेक्षा इस्रायलसाठी हा करार अधिक महत्त्वाचा आहे. मध्य पूर्वेत इस्रायल आणि अरब राष्ट्रांमधला संघर्ष वाढतोय. त्यातच इस्रायलनं कतारवर केलेल्या हल्ल्यानंतर अरब देश एकत्र येण्यावर विचार करतायत. भविष्यात इस्रायल विरुद्ध अरब अशी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर अशा वेळी पाकिस्तानसारखा अण्वस्त्रधारी देश सौदी अरेबियाच्या बाजूने असेल. त्यामुळं इस्रायलला रोखण्यासाठी हा करार महत्त्वाचा असल्याचं सांगितलं जात आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? पाकिस्तान आणि सौदी अरेबियातला हा करार भारताच्या दृष्टीने चिंताजनक आहे का? त्यामुळं अरब देश खरोखरच इस्रायलला रोखू शकतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.